पाटलांनी पहिले, पाटलांनी कशा बाया नाचवल्या मग?
कोण?
पाटलांनी.
तुम्ही नाचवलं का आम्ही नाचवले?
आम्ही का नाचवले?
काय मला काय खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलू नको म्हाताऱ्या. मग
तुम्ही बाया नाचवलं. हे दुकान कोणतं हे मला सारं आठवतंय. काय हे कोणतं आहे, ते कोणतं आहे, ते कोणतं आहे, हे मला तू मा पुढचं आहे का?
नाही, तू पुढचं आहे ना माय. तू पुढचं आहे ना माय. हा, तू पुढचा आहे. कोणी तोच ना, कोणी तुम्हीच नाचवले बाया त्या काळात तमाशा.
कोणी? नाही, तुम्ही नाचवलं, तुम्ही नाचवलं. अरे हे दोन तीन बारा तमाशा आणला तर तुम्ही आणला, मी नाही आणला, तुम्ही आणला.
आता तुला तुझ्या पियाले म्हणून तुला समजा ना काही.
काय नाही नाही, मला पेलच्या ह्याच्यात नको बोलू.
दारू. हं. मग हं.
पेलच्या ह्याच्यात मी पेले आहे.
हां हां.
काय पण मी मला खरं पाहिजे, मला खरं पाहिजे, खोटं नाही चालत. मला खरंच खरं पाहिजे. मी लगडी टेंडर आहे.
स्टँडर्ड गाडी आहे तू.
हां मग
आणि आता इलेक्शन आलंय, मतदान करायचं नाही मतदान?
काय कोण नाही, मतदान असं फुकट्या फेकट्यांना नाही करायचं.
नाही.
काय तू मला दारू पाजली म्हणून ते का मतदान करायचं का?
हां हां. मग
दारूमुळं मतदान कोणाका करायचं नाही.
हां.
जो टेंडर आहे त्याचं का मतदान करायचं.
हं. आज थोडी आहे.
काय नाही तो मग माझी भाषाच तुला कळाना.
हां.
मी गडी लय कलाकार आहे.
कलाकार आहे.
हा
स्टँडर्ड गाडी आहे तू.
काय
स्टँडर्ड. मग आता हे आमदार इकडं का आमदार आहे, आमदारकीची निवडणूक आहे आता इथं.
कोणती अजून कोणती? मला काय घेणे, मला काय रुपये दिला, मला काय तुम्ही रुपये ए त्या दिवशी त्या शेंगदाण्याला इथं मला उभं केलं, शेंगदाण्याला उभं केलं.
हां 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 हां.
काय उभं केलं, आतमध्ये टाकले आणि मला तसं टाकलं.
हं.
मला काय म्हणणार, तुला म्हातारा एवढं एवढे पाहिजे. अरे तुमचं काय आमदाराचं नाही तर काय मला काय घ्यायचं आहे का द्यायचं आहे? काय तुमचं मला घ्यायचं आहे का द्यायचं आहे?
मग घ्यायचं द्यायचं नाही असं कसं काय म्हणता येईल?
काय नाही मी ए मी दारू पितो, माझा पदर पितोय.
हां हां हां.
मी आमदाराचा इलेक्शन असू दे कोणतं, मी पदर पैसे घालून दारू पितोय. कोणता वडा खात नाही, कोणता भेळ खात नाही, कोणता चहा पेत नाही.
हं, हं,
काय आणि मला या गावात तू विचार, कोणाला विचार का हा माणूस काय करतोय.
हं.
मी जिद्द आहे.
काय जिद्द आहे तुझी?
काय जिद्द
काय करायची जिद्द आहे तुझी? बाया नाचवल्या अन आता म्हणतो का?
कोण बाया नाचवलं? तुम्ही नाचवल्या, तुम्ही नाचवल्या बाया, तुम्ही नाचवल्या त्या बापानं आणि त्यांनी नाचवल्या बाया, तुम्ही नाचवल्या, मी नाही नाचवल्या.
तमाशात.
मी हा तुम्ही नाचवल्या, आम्ही नाही नाचवल्या.
तमाशात. तमाशामध्ये असं आहे काय?
हा हा केला तो आरोप केला कोण ना?
हां. तुला जेलमध्ये टाकीन मी. तुला.
अरे मला काय आता नेऊन टाक ना, आता नेऊन टाक, आता नेऊन टाक.
हां
जेलवाल्या माणसाने मायावर काय आरोप केला मग मी त्यांना सांगन.
हां. हं.
माग काय चूक झाली, काय झाले हे मी त्यांना सांगन ना.
काय सांगेन?
काय?
जेवण केलं का?
काय?
जेवण बिवण?
नाही, आता जेवायला जाणार.
कधी?
आता.
मग आता गावात 12 वाजली, गावात काय फिरत होता?
कोण
पाटील काय पाटील झाला गावाचा तू?
कोण?
सरपंच व्हायचं का तुला सरपंच?
नाही नाही, सरपंच ते सरपंच तिकडं कोणाला द्या, सरपंच कोणाला द्या, मला नको देऊ. तू हे हे रेडी करून घेऊ राहिलं मला माहिती आहे.
सरपंच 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 व्हायचं का तुला सरपंच?
काय?
सरपंच.
नाही नाही, मला नाही व्हायचं, मला नाही व्हायचं.
मग आमदार होतो का?
काय? नाही, मला काहीच व्हायचं नाही.
आमदार.
मी असा भुगबळी असंच भुगबळी राहू दे ना.
हं. काय म्हणून भोगबळे राहायचं तुला?
नाही, मी असा भुगबळी असंच भुगबळी राहू, फक्त मला माणूस बोलला
हां.
रेडी करू राहिलाय मला माहिती आहे. आता मी
हां, माणूस बोललो काय करशील तू? खाशील काय मग?
नाही.
मग हं.
का आता मी पुढं बोलत नाही.
हां.
संपला विषय.